का रे बंट्या आणि काल्या, तुमच्या दोघायला मोठं झाल्यावर काय व्हायचं रे?
आबा तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, तसं काही आपलं जास्त मोठं स्वप्न नाही म्हटलं, बस आपल्याला जिल्ह्याला कलेक्टर व्हायचं आणि याले I P S व्हायचं.
अरे मेलाले का इतकं मोठं? अरे बंट्या, मी काय म्हणतो, जेवढं आपल्या टमरेटात पाणी असते की नाही बाबू, तेवढंच भरवा, त्याच्यापेक्षा जास्त भरवले तर वांदे होतात रे धुयाची.
आबा त्याचं टेन्शन न घेऊ तुम्ही, आपण गोट्यानं पुसून घेऊ म्हटलं, पण होऊ तर कलेक्टरच. अरे झेंडू बाम झेंडू बाम हागायला गेला लांब, पाणी नाही सापडलं नाही केलं गोट्यानं काम, झेंडू बाम.
अबे दलिंदरी हो, तुम्हाला कोणी कलेक्टरचं आणि I P एसचं ढुंगणं धुयाले ना ठेवावं रे. तुम्ही असे स्वप्न नका पाहू. माया म्हणणं काय माहीत आहे का, जेवढी चादर आहे की नाही तेवढेच पाय पसरले पाहिजेत.
त्याच्यापेक्षा जास्त पाय पसरले तर काय होते बाबा? अबे तू I P S होतं का? अरे बेसिक गोष्ट नाही माहित तुला? अरे बेसिक नाही माहित? अरे एन सी I D वाच पहिले, बेसिक कम्प्लीट करत आहे. अरे चादर तू पाय जर का बाहेर काढले तर थंडी माहित नाही तुला कशी पडून राहिली. अरे कळकळ तुझ्या पाय उलटीन, बोरोलीनचा खर्च वाढील का तुझ्या, मग तुझ्या पाय थंडी वाजेन ते वेगळी आहे की नाही बाबा?
अबे नाही का बे तुमचे ढुंगणं सुजू या काडीनं मारू मारू बे. अबे तुम्ही काच बोलावले भाऊ तुम्हाला, जाऊ दे. आपल्याला काल व्हिडिओवर कमेंट आला तोच वाचतो बाबा.
तुम्हाला वाचायला लागेल अर्धा एक घंटा, थांबा मीच वाचतो, लावतो बाजूला स्क्रीनशॉट लावतो त्याचा. हे बघा मित्रांनो, पैशाचा पाऊस या व्हिडिओच्या पार्ट वन वर सर्वात पहिला कमेंट आलता गोकुल चौहान यांचा, हे पुलगावचे आहेत आणि त्याच्या अगोदरही व्हिडिओवर सचिन भाऊचे कमेंट आलेले आहेत आणि नितीश भाऊचे देखील कमेंट आलेले आहेत जे की यवतमाळवरून आहेत. तर या सर्वांचं मनापासून धन्यवाद.
झाले का म्हटलं कमेंट वाच ना, तर कुठे होतो आपण?
हो हो झाले झाले सगळे कमेंट गिमेंट झाले वाचणं. खाटल्यावर होतो, बा बाजीवर होतो आपण, काहीतरी चादर वळत जा अंगावर.
अबे हा आला आठवून. अबे मी काय सांगत जाव की जेवढी चादर आहे की नाही तेवढेच पाय पसराव. याचा अर्थ हा नाही की पाय उघडे पडतात, पायाला थंडी पडते, पायाला भेगा पडतात, बोरलींचा खर्च वाढते. अबे दलिंदर हो, जेवढा आपल्यावर पैसा आहे की नाही तेवढाच खर्च करावा. वायफटची शिल्लक खर्च करू नये. जसं की फुकटची गाडी घेणं, त्याची ई एम आय भरणं. चाला मायल्या अंगावर कर्ज उरायला बोकांडीवर वीस वीस पंचवीस पंचवीस लाख तरी आपलं चालूच. तर जरा आजूबाजूनं सराउंडिंग पाहिलं पाहिजे आपल्या.
बाबा इंग्लिश सराउंडिंग अर्थ विचार बुड्याला अर्थ.
अबे चिंदूक सोक्या बंट्या, त्या काळात मी एम ए इंग्लिश करेल आहे, मग तू मला सराउंडिंगचा अर्थ विचारता का रे?
बाबो बुडा पोहोची हुई चीज लगता मेरे को. आता घुसला बा तुम्ही काय सांगितलं ते भेजात, असं स्पष्ट स्पष्ट सांगत जावा तुम्ही. असं किचकट किचकट सांगितलं की नाही डोसक्यावर बाउन्सर टाकला असं होते.
अबे तुम्ही मारून काही शिका बे. बारा खेळायचं पाणी पेला, बारा नदीचं पाणी पेला म्हटलं मी.
चांगले का सोन्या, बुडा हदच नाही करत ना बा फेक्याची. अरे जे फेकणं सुरू करते, ज्या पुळ्या सोडणं सुरू करते की नाही एक बार थांबतच नाही. अरे बारा खेळायचं बारा नद्याचं पाणी प्यायला म्हणते मी. अरे त्या दिवशी पाटलाच्या हिरीवरलं पाणी प्यायला यानं तर तीन दिवस याला हागवून लागेल होती म्हटलं. तीन दिवस संडासात बसलो होता. अरे बेकार वास मारे म्हटलं बाबा.
अबे चिंदू या बंट्या, तुला ज्ञानाच्या गोष्टी सांगू राहिलो, तुला वायफट गोष्टी सुचू राहिल्या का रेडी? आणि ते भेरके डोळे करून त्या काल्याच्या इकडे काय पाहू राहिला, इकडे पाय ना. मायले जरासं पुढे जातो आणि बोलतो. आजकाल नाही काय आठवण कुठे होतो कुठे रे आपण, वयमान जरा जास्त झाला आजकाल.
काय कुठे नाही, तुम्ही अटी जा ना, आम्ही अटीच होतो, कुठेच नाही गेलो. ते तुम्ही काय ते बारा बारा तेरा बारा तेरा बारा नदीचं पाणी पिले म्हणा.
एकदम शंभर टक्के राईट, एकदम बरोबर. हां, मी काय सांगू राहिलो तो, म्या बारा नदीचं पाणी प्यायला म्हटलं, हे डोसक्यावरले केस आहेत की नाही, हे केस हे असेच पांढरे नाहीत गेले म्या उन्हात.
अच्छा बहीण मायले रे, तू या काय केसच नाहीत ना, गांधीसारखा टकला होईस ना तू बुडगे.
बोलून मायले तुम्हाला अकला कमी आहेत रे जराशी, आजकालच्या पिढीले अकलाच कमी आहेत. अय मायले आम्ही त्या टायमाले दप्तर ना भेटे तर थैल्या घेऊन जात जाऊ, बाजाराच्या वायरच्या थैल्या घेऊन शाळेत जात जाऊ म्हटलं. आणि आजकालचं बोट बुलेटवर बसते, बुलेटले किक मारते, एक पॅड असते आणि एक लेटर असते, आणि बोटावर लेटर फिरवत नाही, ते कर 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 कर, आणि तिकडून वापस येते तर कानात ते शेंगदाणे टाकते, काय टाकते ते शेंगदाण्यासारखे ते एवढेसे बुतकुले काय आहे ते तिथे टाकून मस्त गा गावातभर डुलत राहते बा नागासारखा.
वा आवाज आले, हेडफोन म्हणतात हेडफोन. अरे हेडफोन नाही रे, हेडफोन म्हणतात हेडफोन. अरे तेच ते, तू कुठे मग इंग्लिश सुधारायला लागला आता.
हळू बहीण मायले तुम्ही आजकालचे पोट्टे जरासा ऐकत नाही रे कोणाचं, जराशा ज्ञानाच्या गोष्टी सांगाव तुम्हाला तर तुमचेच टपर टपर लावता तुम्ही. हे काही बाबू केस म्या टकलाव म्हणते की नाही, हे काही भुयावरले केस भाऊ म्या पांढऱ्याशी उन्हात नाहीत केले.
आता का आम्ही म्हटलं होतं पांढरे ठेवा ते, अरे डाय मारा ना, गोदरेजची डाय येते मस्त, दहा रुपयात भेटते. भुयाला लागतेच किती तुमच्या इतकुशी, नाही तर आपला मी सांगतो तावा घासा तावा, ओरिजिनल नॅचरल कलर.
अबे केस पांडे गेले याचा अर्थ आहे अनुभव आहे आम्हाला, अनुभव आमच्याजवळून शिकावे तुम्ही.
हो क्रिकेट टीम कशी पैदा करायची.
अबे तू इथं
अरे हो ना, लय पाहिला म्हटलं तुमचा अनुभव, लय अनुभव करून बसलो तुमच्या अनुभवाचा बी मी.
बापा कोणता अनुभव पाहिला रे त्या मला?
अहो त्या तुम्ही संध्याले नागपूरला गेलते ना दारू सोडायला घेऊन, त्याला काय सांगत जा तुम्ही, योगा कर योगा, त्याला योगा आश्रमात तुम्ही योगा लावून दिला. त्याला काय सांगितलं होतं, योगा कर, योगा से सब होगा, काही दारू सुटणार.
अरे मग काय झालं, त्याला चांगलीच तर सलाह दिली ती ना म्या. योगानं रामदेव बाबा पतंजली चालू केली, त्याची दारू नुसती सुटत का?
अरे तो बिलादर म्हटलं एवढा प्रोफेशनल झाला म्हटलं ना योगात, एवढा खतरनाक झाला तो योगात, तो आता पायानं दारूची बाटली खोलते म्हटलं, पायानं दारूची बाटली खोलते एका पायानं, एका पायानं गिल्लास मारते. पण नऊ गाणं काढलं आम्ही त्याच्यासाठी, एक बाटली आणि एक गिल्लास, संध्या झाला ना खल्लास.
मायले माती खावऱ्याले सांगितलं चांगलं केलं उलट.
कोण्या गावाच आलं पाखरू बसल हे डोलात अन कुद कुद हसत या गालात. अरे ते बा तुमचा नातू येऊ राहिला, सोन्या येऊ राहिला म्हटलं. अ सोन्या इकडे. अरे बापरे, चांगलाच मोहाल मला. काय शिकू राहिला रे बुडं तुम्हाला? काय तर काय रे, टाइमपास म्हणून बसायला बुडे राहिले म्हटलं कमी दिवस बसा.
ए तू हे राहिले असतील धरतीवर कमी दिवस, अजून बावल्या तीस पस्तीस वर्ष जगतो मी.
अरे आबा इतकं पॉझिटिव्ह आहे ना, बरं आहे बरं. यमराजाचीच कुठतरी फिरू राहिला म्हटलं रस्त्यानं. एखाद्या वेळेस खोकलले तुमचा प्राण निघून जायचा आहे बाहेर. तुम्ही म्हणता की तुम्हाला तीस पस्तीस वर्ष जगायचं. राजा हो, आम्ही इकडे पंचवीस वर्ष संटेवर आलो, आमचं असं मर्यादा मन करू राहिलं. तुम्ही म्हणता की तीस पस्तीस वर्ष जगतो अजून.
अबे तुम्हाला काय बे, मला अजून एक दोन लग्न करणं आहे, दोन तीन पोरं पैदा करणं आहे. तुमचं झालं बाबू सगळं, जा ना वा ना मरा ना.
आयलो पोहीन तू एकशे पाच वर्ष झालं बुडं ना, अजून तीस पस्तीस वर्ष जगतो म्हणजे दोन तीन पोरं पैदा करतो. अरे पहिले तर जमीन हिस्से जास्त पडेल आहे, वरून मग आत्या सुचूनही देऊ राहिली आणि त्यातल्या त्यात दोन तीन अधिक हिस्से पाडायला विचार झाला बुडग्या तुया.
ए माई इस्टेट आहे, बिडीसारखा फुकून उडून टाकीन म्हटलं. तू कोण रे मला म्हणणारा?
अरे ते सोडा सोनू राव, लय दिवसान चमकले राजा तुम्ही. अरे काय बाबा, मी तर अटी जाव, तुम्ही अमावस्या पौर्णिमेसारखे निघू राहिले बा. ऊस तर लय दिवसांनी दिसला बा मले. अरे काय सांगू, डिग्रीची जत्रा होती, रोड ये गिडगे ठेवले होते, त्याच्या नांदान तिकडेच गुतेल होतो ना. बाकी सांग काय चालू आहे? बाबा आमचं तर बरं चालू आहे, तुमचं सांगा, तुम्ही सांगा काय चालू आहे. इकडे कुकडे दौरा काढलाच. अरे काय तर काय रे, आईनं सिलेंडर सांगितलं होतं, आणि तू म्हटलं भरून बा खायला पाहिजे ना, काय तर बसून जमते का घरी? पाय बाबू काल्या आतापासूनच मायच्या पदराला बांधलेला आहे. मायच्या पदराला नाही रे बाबा, घरी खायला लागते, कामही करावं लागते ना. अरे बा, लोक बायकोच्या म्हटलं ऐकतात, तू मायचा म्हटलं ऐकतले का? समजून राहिलं काय होईल तुझ्या लग्नानंतर. अरे काय होईल म्हणजे जे होणार ते होणार. अरे राजा सोन्या, मलेला का काम होतले का जरासं? मी का म्हणतो हजार रुपये असते तर देणार का उसने? अबे इकडे जहेर खायला पैसे नाहीत बे. मा बाप म्हणते की ते पोलिओचा ड्राप आणतो म्हणते, आणि त्यानं दोन थेंब टाकतो म्हणते तेलाच्या भाजीत. एवढी दलिंदर परिस्थिती मावर यालाय आणि तू मला हजार रुपये मागू राहिला. काय बहीण मायले टपर टपर लावली रे, पैसे पैसे जुने तो पैसे पैसे करते. काय रे पैसे हाताला महिला आहे रे. अबे मग मला पहिले काहून नाही सांगितलं का? महिनाभर झाले मी अंग नव्हतं धुतलं थंडीच्यानं, आता जरा ऊन तर पुर राहिलं तर मी मस्त फर्स्ट क्लास हिट करायला घासू घासू अंग धुवून धुतलं म्या, सगळा मैल काढून टाकला रे. जर का मला माहीत असतं तू मैला पैसे देतं तेवढा मला थरात भुजून टाकलं असतं तुला म्या. बा तशातला विषय नाही म्हटलं. अरे आजकाल पैसा पाऊस पडू राहिला म्हटलं पाऊस. कोण्या युगात जगू राहिला हा, सतयुग नाही कलियुग आहे कलियुग. या सडकीवर पडेल रुपयाने सापडत, तू म्हणतो पैशाचा पाऊस पडू राहिला.
अरे बा, तुमच्या पुढे पिसून काही फायदा नाही. मा वैकीचा म्हटलं एक तांत्रिक आहे, तो पैशाचा पाऊस पाडते म्हटलं. अरे लुबाडलं असेल रे त्यानं तुम्हाला, लुबाडलं असेल का? असं कुठे पैसा पाऊस पडते का बाबा? काहीच नाही, फक्त व्यवस्थित साधन सामग्री पाहिजे म्हटलं. वीस नकाचा कासव पाहिजे, वीस नक्या कासव. अरे पैसा पाऊसच पडते म्हटलं. अरे एक दोन तीन म्हणजे माणसासारखंच काम आहे का याचं? हाताचे पाच आणि पायाचे पाच आणि दुसऱ्या हाताचे पाच आणि दुसऱ्या हाताचे पाच, म्हणजे वीस नकावाला कासव पाहिजे नाही काय म्हणता आबा तुम्ही? खरं असेल का वीस बा नक्याचा कासव पाहिल्यानं पडते का पाऊस पडते का?
बे कायच्या बे, अंधश्रद्धेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या. अशा पैशा पैशा नाही नका लागत जाऊ बरं. अरे बा असा पैसा जीव घेणी असते म्हटलं.
म्हणजे पैशाचा पाऊस पडते आहे ना?
अरे ते नाही सांगू शकत मी, पण म्या ऐकायला भाऊ असा पैसा बली मागते म्हटलं.
अरे बाली, त्यात कोणती मोठी गोष्ट आहे? मी मग आईच्या एका कानातल्या सोडून दोन कानातल्या बाल्या देऊन देतो.
अबे बाल्यानी बली मागते बली, ते बी नर बली.
हं? म्हणजे माणसाचा येईल ना?
हो बे, इल्ला डायरेक्ट इल्ला, नांदी नका लागू भाऊ त्याच्या.
अरे सोन्या भाऊ, तशी बी आपली जिंदगी कोणती लय चांगली चालू आहे. झंट झंट जिंदगी पडायला लागले का? या जिंदगीपेक्षा तर मरणं बत्तर आहे बे. मी का म्हणतो, घेत का रिस्क? तर रिस्क घ्यायला काही नाही, पण आपल्याकडे वीस नक्या कासव सापडेन कुठे? अबे इतकं मोठं जंगल आहे, दहा बारा नक्या पंधरा नक्या कापूस होतं सापडतेस, वीस नक्या बी सापडूनच जाईल. मी का म्हणतो, त्या तांत्रिकला फोन करून विचार बरं, दहा दहा नखायच्या दोन चालतात का म्हणा? नाही सापडला तर पाचशे पाचशे नोटीला मग हजार हजार नोट जुळून येईल. अबे लेका, पण जर का जुन्या नोटाचा पाऊस पडला तर काय करशील रे बा? पडा त्या हजार या नोटाचा ते का कामाच्या आपल्या? नाही ना बाबा, आता मागे त्या वाडेगावच्या इकडे एका जणानं पाव पाऊस पाडला पैशाचा. अरे लखपती झाला तो करोडपती करोडपती झाला म्हटलं. अरे अशा नव्या कर्या कर्या कोऱ्या कोऱ्या नव्या नोटा पडतात म्हटलं. असं म्हणतं का? मी काय म्हणतो, पैसा पाऊस पाळूनच टाकू एक बार आपण. तर या लोकायला म्हणा बा, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ अडलोकच ठेवू, मग उद्यापासून आपण पंधरा मिनिटाचा व्हिडिओ करू. काही काही लोकांची अपेक्षा आहे की आपण व्हिडिओचा टाईम वाढवला पाहिजे, तर त्यानुसार आपण व्हिडिओचा टाईम वाढवू. तुमचं नाव गाव काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जे नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमचं देखील कमेंट हे आपण पुढच्या नावासहित पुढच्या व्हिडिओमध्ये वाचून घेऊ. याचा पार्ट थ्री येणार आहे, उद्या अपलोड करू. पैशाचा पाऊस पार्ट थ्रीसाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.